सध्या पावसाळा सर्वत्र सुरुवात झाली असून बळीराजा सुद्धा सुकावला आहे. अशातच शेतीच्या कामाला जोर धरला असून सर्व शेतकरी शेतीचे साहित्य खरेदी करीत आहेत. अशा शेतकऱ्यांनी कृषी केंद्रामध्ये बी बियाणे खरेदी करीत असताना अधिकृतरित्या बिल घ्यावे असे आवाहन राहुल सातपुते जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केले आहे.
ग्रामीण भागातील शेतकरी आगामी येणाऱ्या खरीप हंगामच्या तयारीत लागला असल्याने ग्रामीण भागात शेतीच्या मशागतीला वेग आला आहे. नांगरणी, वखरणी, व्हीपास, काडी कचरा वेचून शेत साफ करणे इत्यादी शेतकामाने जोर पकडला आहे. पूर्वी बैलगाडीच्या मदतीने नांगरणी, वखरणी ही शेतीची कामे केली जात होते. पशुधन कमी झाले आणि आधुनिक यांत्रिक शेती होत असल्याने शेतकामात ट्रॅक्टरला महत्त्व आले. त्यामुळे शेतीतील संपूर्ण कामे ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जातात. डिझेलचे दर वाढल्याने ट्रॅक्टरच्या भाड्यामध्ये सुद्धा वाढ झाली असून शेतीच्या मशागतीचा खर्च वाढला आहे. सध्या उन्हाचे तापमान घट्ट झाले असल्याने शेतकरी शेतमजूर शेतीतील कामे सकाळच्या सत्रामध्ये करतात. शेतीच्या नांगरणी व मशागतीकरता ट्रॅक्टरच्या भाड्यात व मजुरांच्या मजुरात सुद्धा वाढ झाली असली तरी शेतीची कामे जोरात सुरू आहेत.
कृषी विभागामार्फत तर काही प्रशिक्षण देण्यात आलं, पण काही ते ना ते जे आपलं बी बियाणं आहे त्याच्याचे ऑनलाईन अर्ज करा हे वगैरे सर्व माहिती दिली त्यांनी. आणि बाकी त्यांनी असं सांगितलं बा घरचं सोयाबीन पेरा, त्याची उगम क्षमता तपासा, हा घरचंच बी टाका, त्याची चांगली हे गुणवत्ता पाहून घ्या, बीजवाई बीजवाई करून पहा, अशी सर्व परिस्थिती त्यांनी सांगितली आहे.
बॅ बॅगचं पेरू नका.
त्याप्रमाणे आम्ही आता तयारीत आहोत.
आताची सध्याची परिस्थिती अशी आहे, शेतकरी पूर्ण पेरणीपूर्व तयारीसाठी नाही का सज्ज झालेला आहे. परंतु आताची सध्याची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना म्हणजे जे वाण पाहिजे त्या वाणासाठी नाही काय बाजारात नाही काय भटकंती होत आहे. जसं एकशे पंचावन्न कपाशीचं वाण आहे, या वाणासाठी नाही काय पूर्ण शेतकरी हा नाही काय वनवन फिरत आहे, तरी त्यांना उपलब्ध होत नाही आहे.
आणि ब्लॅक किंग का
आणि आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याला जे एकशे पंचावन्न कपाशीचे वाण आहे हे अतिरिक्त पैसे देऊन घे खरेदी करावं लागत आहे.
ब्लॅकनं विकणं चालू आहे.
एवढं आता सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की या कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्याला जे हवे ते वाण ते जर मिळत नाही आहे ते शोकांतिका आहे. यावर शासनानं प्रशासनानं कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आणि हेच नाही होत तर समजा आता शेतकरी सध्या आता कपाशी किंवा सोयाबीन जे काही वाण आता खरीप हंगाम पेरणार आहे, हां, त्यानंतर नाही काय येणाऱ्या प पंधरा दिवसानं किंवा महिन्याभरानं युरियाचा तुट तुट तुटवडा होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला प्रत्येक सा म्हणजे अडचणीला सामोरे जावे लागत आहे. हां, यावर कुठेतरी प्रशासनानं लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं. या या आम्ही या म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न करत आहे.
मे महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसांत शेतीची नांगरणी, वखरणी ही कामे शेतकऱ्यांना पूर्ण करायची लगबग असते. कारण कालावधीमध्ये पुढील पंधरा ते वीस दिवसांच्या कडक उन्हाच्या तापमानाच्या तीव्रतेने शेतीतील बुरशीजन्य किटाणूंचा नायनाट होतो. अमरावती जिल्ह्यात यंदा कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर कापूस पिकांची लागवड करण्याची शक्यता आहे. कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. काही विशिष्ट वाहनांचा तुटवडा निर्माण आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना आवाहन आहे की विशिष्ट वाहनांकरिता शेतकऱ्यांनी आग्रह धरू नये. इतर वाहनांचे गुणधर्म सारखेच असतात. शेतकऱ्यांनी कृषी केंद्रांमध्ये बी बियाणे खरेदी करताना अधिकृतरित्या बिल द्यावे, असे आवाहन राहुल सातपुते, जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केले.
अमरावती जिल्ह्यात कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर राहण्याची शक्यता आहे. त्याकरता लागणारे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, परंतु काही विशिष्ट वाणाचा तुटवडा निश्चितच आहे. शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका विशिष्ट वाणाकरता शेतकऱ्यांनी आग्रह धरू नये. इतर सर्व वाणाचे सारखेच गुणधर्म असणाऱ्या सर्व वाणाचे उपलब्धता बियाण्याची आहे. त्यामुळे विशिष्ट वाणाचा जर आग्रह धरला नाही तर बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. आणि अवैध सोर्सकडून बियाणेसुद्धा खरेदी करू नये. बियाणे खरेदी करताना पावती घ्यावी, जेणेकरून आपली फसवणूक आपल्याला टाळता येईल. शेतकऱ्यांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की पूर्वमौसमी पावसाला सुरुवात झालेली आहे. अद्याप जो आपला मान्सूनपूर्व पाऊस असतो तोच होत आहे. मान्सूनचा पाऊस अद्याप झालेला नाही. त्याच्यामुळे पुरेसा पाऊस झाल्याशिवाय कुठल्याही पिकाची लागवड करू नये. आणि बियाणे खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करावी. खरेदी केल्यानंतर पावतीसाठी आग्रह धरावा, पावती घ्यावी आणि अवैध सोर्सकडून बियाणे खरेदी करू नये, कारण की त्यामध्ये आपल्याला बोगस बियाणे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि एका विशिष्ट वाणाकरता आग्रह करू नये, त्यामुळे काळाबाजार करण्याकरता इतरांना प्रोत्साहन मिळतं. जर आपण या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितच आपला खरीप हंगाम यशस्वी जाऊ शकतो.